नमस्कार मैत्रिणींनो, आज बोलणार आहे मी गृहिणींबद्दल. गृहिणींबद्दल कितीही बोललं तर थोडंच आहे, तरीही मी थोडं बोलणार आहे गृहिणींबद्दल. गृहिणी आहे हे सांगताना कधी लाजायचं नाही, कारण घरकाम वाटतं तेवढं सोपं नाही. ती घर सांभाळते म्हणून बाकीचे रिलॅक्स असतात, आपापल्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करू शकतात. घरातील प्रसन्न गृहिणी पायाचा दगड असते. घराण्याची सुंदर इमारत तिच्यामुळे उभी असते. घर सांभाळणाऱ्या गृहिणीला कधीच कमी लेखू नका. नोकरी करत नाही म्हणून तिला कधीच टोकू नका. तिच्या कष्टाचं मोल लावल्यास पगार देऊ शकणार का? आणि इतके काबाड कष्ट आपण करू शकणार का? नोकरी करणाऱ्या स्त्रीचाच निश्चित कौतुक आहे, पण स्त्रीमध्ये काहीतरी कमी आहे असं समजू नका. खरं सांगा, गृहिणीसारखी कोणती व्यक्ती उदार असते, जी घरातल्या सर्वांसाठी फुकटात राबत असते. दर महिन्याला महिन्याला पगार मिळतो म्हणून आपण नोकरी करतो. 24 तास राबणाऱ्या गृहिणीला आपण काय देतो? मानधन नाही, सुट्टी नाही, तरीही हसमुख असते ती. गृहिणी आहे हे सांगताना मान खाली घालू नका. म्हणूनच म्हणते, गृहिणीला मान दिला पाहिजे. तर येथे मला गुरुवार होता, कालचा व्हिडिओ आहे हा. तर गुरुवार होता, स्वामी समर्थाचे 9 गुरुवार व्रत धरलेला आहे मी. तर ती म्हणजे तिसरा गुरुवार आहे आता हा. तर पूजा मांडणी सुरू होती माझी स्वामी समर्थाची. तर सर्वप्रथम मी दिवा प्रज्वलित करून घेणार होते. आणि खूप सारी फुलं आणलेले होते पूजेसाठी. आणि फुलं असली तर पूजा करायला छान वाटतं, म्हणजे असं प्रसन्न वाटतं. फुलं म्हणजे प्रत्येक देवाला असे वाहिले तर देवघरात पण फुलं असले तर छान वाटतं. तर कधी कधी भेटतात फुलं, कधी कधी नाही भेटत. तर इथे माझी पूजा मांडणी सुरू होती. तर नेहमीप्रमाणे माझी इथे पूजा मांडणी झाली आणि नमस्कार केला देवाला. तर श्रेयाला पण काल सुट्टी होती, म्हणजे आज 15 ऑगस्ट असल्यामुळे काल तिला सुट्टी दिली होती लेझिम प्रॅक्टिस करण्यासाठी आणि थोडीशी तयारी करण्यासाठी. तर ती मग काल माझ्या म्हणजे काल घरीच होती ती, तर माझ्यासोबतच ती बसली होती पूजेसाठी. तर बघू लागली मी कशी पूजा करते. तर तर लेकरांना पण असं आवड लागते आपल्यासारखी जसं पूजा करायला. तर मी तिला म्हणजे हे करत असते, बसवत असते शेजारी माझ्या तसं बघायसाठी. तर येथे माझी पूजा करून झालेली होती. तर येथे झाली आहे माझी पूजा करणं आणि छोटीशी चौरंगासमोर रांगोळ काढली मी, फूल काढलं होतं. पण रांगोळ काढली तर छान दिसते पूजा, म्हणजे पूर्ण पूजा झाली सारखी वाटतं रांगोळ काढली तर. आणि ह्या महिन्यात सारखे उपवास आले, सोमवार, संकष्टी चतुर्थी, मंगळवार आणि गुरुवार. आता आज पुन्हा जन्माष्टमीचा शुक्रवार. तर श्रावण महिन्यात जास्तच उपवास असतात. तर मी दरवर्षीची म्हणजे अशी गोकुळाष्टमी धरत असते. तर त्यानंतर मग पूजा झाली माझी आणि त्यानंतर मला घ्यायचा होता चहा. तर मी म्हणजे उपवासाच्या दिवशीच घेत असते, पण सारखेच उपवास तर चहा पण जास्तच घेतला जाऊ राहिला. तर इथे मग चहा म्हणजे ठेवला होता मी. त्यानंतर श्रेयाला पण इथे मी काहीतरी म्हणजे तिला पण काहीतरी खायचं होतं, तर तिच्यासाठी पण मी इथे नंतर करून देणार होते काहीतरी. तर इथे माझा चहा बनवून झाला आणि ती श्रेयासाठी मी इथे मका कणस होते आणलेले, तर ते मी तिला दाणे करून ते भाजून दिले.
सारखे उपवास आले तर साबुदाणा पण खावा म्हणजे खावा असं वाटत नाही. तर जास्त चहाच घेत असते मी, म्हणजे 2 वेळेस घेत असते, सकाळी आणि संध्याकाळी 4 वाजता. तरी ते मक्काचं कणीस सोलत होते मी तिच्यासाठी दाणे, आणि तिचं चाललं होतं TV बघणं चाललं होतं तिचं. घरी असले लेकरं की मग काय TVच पाहतात कार्टून. थोडा अभ्यास पण केला तिनं अगोदर आणि नंतर मग TV पाहत होती आणि माझ्यासोबत गप्पा चालल्या होत्या तिच्या, TV पण पाहत होती. तर पाऊस होता सुरू, 2-3 दिवसापासून पाऊस सुरू आहे. तर इथे कपडे टाकले मी खुर्च्यावरती, दोरी पण बांधलेली आहे, पण म्हणजे खुर्च्यावर पण टाकून दिले होते कपडे वाळण्यासाठी. तर पोगो चॅनल नाही, म्हणजे पोगो चॅनल कट केलेला आहे त्यांनी. तर ती मला म्हणू लागली पोगो चॅनल सुरू करून घे, पप्पाला सांग करायचं. तर पोगोवर छोटा भीम ते लागत असतात. तर लेकरांना घरी आल्यावर म्हणजे TV बघावंच वाटते. नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता पूर्ण बघा. त्यानंतर मी इथे दाणे सोलून घेतले मक्काचे आणि लोखंडी तव्यावर भाजण्यासाठी टाकले. त्यावरती थोडंसं तेल टाकलं आणि मीठ टाकलं चवीपुरतं आणि छान ते भाजले. मीठ टाकून खूप छान लागतात भाजून. आणि ते मक्काचे दाणे भाजून झाले होते माझे आणि मी श्रेयाला खायला दिले.
तर भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर लेकरांना घरी असले तर काहीतरी लागतं खायला मध्ये मध्ये. तर.